सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
पुराणानुसार अंधक नावाचा एक राक्षस होता जो माता पार्वतीला आपली पत्नी बनवू पाहत होता. त्यावेळी भगवान शिवशंकर यांनी अंधकावर हल्ला केला होता. पण जसजसं अंधकाचं रक्त जमिनीवर सांडत होतं तसतसं त्या रक्ताच्या थेंबापासून अनेक राक्षसी शक्तींचं निर्माण होत होतं. अंधकाचे रक्त जमिनीवर सांडताच अनेक राक्षस निर्माण होऊ लागले. माता पार्वतीला हे उमगलं की प्रत्येक प्राणीमात्रामध्ये त्याच्या अवस्थेविरुद्धही एक शक्ती असते. म्हणजेच पुरुषामध्ये ताकदीशिवाय एक स्त्री शक्ती पण असते जिच्यात करुणा आणि क्रोध या दोन शक्ती विराजमान असतात. देवीला माहीत असतं की अंधक चूक करतोय आणि आपल्या ताकदीचा अयोग्य वापर करतोय. म्हणून देवी पार्वतीनं प्रत्येक देवतेच्या स्त्री शक्तीला आवाहन केलं. त्यानंतर श्री विष्णूच्या कृपेने श्री शंकरांची शिवानी देवी, ब्रह्मदेवाची ब्राह्मी देवी आणि वीरभद्राची भद्रकाली देवी प्रगट झाली. देवी आपल्या दशावतारात राक्षसासमोर प्रगट झाली. या 10 अवतारांनी अंधक राक्षसाच्या राक्षसी शक्तींना मारण्यास सुरुवात केली, परंतु अंधक राक्षसाचे रक्त वाहण्याचं थांबू शकलं नाही. मग श्री गणेशांनी स्त्री अवतार घेऊन राक्षसाशी युद्ध प्रारंभ केलं. त्यांनी आपल्या सोंडेनं अंधक राक्षसाचे सर्व रक्त गिळण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्या दुष्ट राक्षसाचं रक्त जमिनीवर सांडणार नाही याची खबरदारीही घेतली आणि अशा रीतीनं अंधक राक्षसाचा समूळ नायनाट झाला आणि श्री गणेशाच्या विनायकी अवताराचा उदय झाला. याचसाठी श्री गणेशाची पूजा ही स्त्री रूपात सुद्धा केली जाते. राजस्थान येथील रेरह या ठिकाणी देवी विनायकेची एक मूर्ती सापडली होती. देवी विनायकीचे चित्ररूपी मंदिर ओरिसा राज्यात हिरापूर इथंही आहे. या मंदिरात 64 योगिनींमधील देवी विनायकी हे रूप पण अस्तित्वात आहे. या मंदिराव्यतिरिक्त 1300 वर्ष जुनं तामिळनाडूमधील कन्याकुमारीत थानुमलायन मंदिर ही देवी विनायकेचे मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. या देवीच्या चार हातात वेगवेगळी शस्त्र आहेत. मुख्य म्हणजे या देवीचा चेहरा हुबेहूब श्री गणेश यांच्यासारखाच आहे. भारताव्यतिरिक्त तिब्बत इथं श्री गणेशाची पूजा ही स्त्री रूपात केली जाते. देवीच्या या रूपाला श्री गणेशानी असं म्हटलं जातं.
सर्वदा. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सार्वजनिक गणेशोत्सव मंडल, खेतवाड़ी तीसरी क्रॉस लेन, यहाँ उपस्थित सभी गणेश भक्तों का हार्दिक स्वागत करता है. इस पावन अवसर पर हम प्रस्तुत कर रहे हैं श्री विनायकी रूपी अवतार में श्री गणेश जी की मनमोहक मूर्ति.
पुराणों के अनुसार एक समय अंधकासुर नामक राक्षस ने माता पार्वती को बलपूर्वक अपनी अर्धांगिनी बनाना चाहा और अहंकार में लिप्त होकर उन्हें कहा।
पार्वती, हे पार्वती, अरे शरीर पर भस्म लगाने वाला वो बैरागी, भूतनाथ, शमशान निवासी, वो शंकर, उसको त्याग दो और मेरी बन जाओ.
उसी क्षण माता पार्वती ने शिव जी को आवाहन किया.
भोलेनाथ, शिवशंकर, कहाँ हो तुम? तुरंत चले आओ. देखो, ये दुष्ट अंधक मुझे बलपूर्वक अपनी पत्नी बनाना चाहता है.
ये बात सुनकर शिव जी अत्यंत क्रोधित हो गए.
हे दुष्ट अंधक, तेरी इतनी हिम्मत कि तू मेरी अर्धांगिनी पार्वती को हासिल करना चाहता है. अब तू नहीं बचेगा, नहीं बचेगा. ले.
फिर गुस्से में आकर शिव जी ने अपना त्रिशूल अंधकासुर के शरीर के आर पार कर दिया. लेकिन जैसे ही अंधकासुर उस त्रिशूल से लहूलुहान हुआ, उसके खून की एक एक बूंद से अनगिनत अंधकासुर राक्षसों का निर्माण होने लगा. माता पार्वती को तुरंत एहसास हुआ कि हर एक दैवीय शक्ति में दो तत्व होते हैं, एक पुरुष तत्व और दूसरा स्त्री तत्व. देवी पार्वती के आवाहन पर हर दैवीय शक्ति स्त्री तत्व में प्रकट हुई. परिणाम स्वरूप अंधकासुर राक्षस के खून की एक एक बूंद स्त्री तत्वीय शक्ति अपने शरीर के भीतर समाने लगी. अंधकासुर का निर्माण होना कम हुआ, लेकिन समाप्त न हो सका. तब माता पार्वती की रक्षा हेतु अंधकासुर का वध करने साक्षात श्री गणेश जी प्रकट हुए. उन्होंने माता पार्वती को कहा,
हे माते, तू चिंता ना कर.
फिर श्री गणेश जी ने स्त्री रूप धारण किया, जिसे पुराणों में श्री विनायकी देवी के रूप में जाना जाता है.
श्री विनायकी ने अंधक को बांधकर अपनी सूंड से अंधक के शरीर का सारा खून एक साथ खींच लिया और खून की एक एक बूंद को जमीन पर गिरने से बचाया. इस तरह श्री विनायकी के हाथों अंधक राक्षस का अंत हो गया. शास्त्रों में भगवान श्री गणेश जी का यही रूप श्री विनायकी, श्री गणेशी के नाम से प्रचलित हुआ, जो असल में माता पार्वती और श्री गणेश जी के तत्व से भरा हुआ रूप माना जाता है. इस पवित्र भारत भूमि पर बड़ी तादाद में कर्तव्य परायण और साहसी नारियों ने जन्म लिया.
दादा, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव संतोष रामचंद्र बागडे. मी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ खेतवाडी तिसरे क्रॉसलेन मंडळाचा खजिनदार आहे.
दादा, ज्या प्रकारे एक विनायकी रूपात आज बाप्पाचं आपण आगमन केलं आहे, नेमकं या बाप्पाचे वैशिष्ट्य काय आहे आणि नेमकी अधिकची माहिती काय?
विनायकी म्हणजे विनायकी हे रूप श्री गणेशाचं स्त्री स्वरूप आहे. या रूपाचा पुराणात, जसं की इतर जे ग्रंथ आहे, विष्णू पुराण आहे, त्याच्यामध्ये याचा उल्लेख आढळतो. आणि ह्या विनायकी रूपाची मंदिरं आहेत ती साऊथला, कलकत्ता या साईडला त्याची मंदिरं आहेत, पण ह्या गोष्टीची सगळ्यांना माहिती नाही आहे. तर आम्हाला तोच उद्देश होता की सगळ्यांपर्यंत ह्या रूपाची माहिती पोचवणं हा आमचा त्यामागचा उद्देश होता सगळ्यांना.
एकूण ही संकल्पना आपल्याला सुचली कशी मंडळाला आणि नेमकं या संकल्पनेला स्वरूपात आणण्यासाठी कसं प्रयत्न झाले मंडळाला?
ही संकल्पना आमच्या मंडळाचे सेक्रेटरी जगन्नाथ भोसले आहेत, त्यांच्या डोक्यात सुचली. आता सध्या समाजात स्त्रियांवर होणारे अत्याचार ह्याच्यावर आपण कसं स्त्रियांना दर्शवू शकतो, म्हणजे की स्त्रिया वुमन एम्पॉवरमेंट, स्त्री सबलीकरण. त्याचा अर्थ होतो की स्त्रिया हे सक्षम आहेत, त्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आता त्या समाजात वावरतात आणि समाजाचा उद्धार करतात. तर हाच आमचा त्याच्या मागे उद्देश होता विनायकी रूप आणण्यामागचा.
एकूण एक चलचित्र देखील आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. याच्या चलचित्रासंदर्भात काय माहिती सांगा?
चलचित्र म्हणजे विनायकी रूप, गणेशाने विनायकी रूप का धारण केलं त्याच्या मागे हे चलचित्र आहे. आणि त्याच्यानंतर जो मोटिव्ह आहे, जो आम्ही दाखवतो संदेश, स्त्री महिला सक्षमीकरणचा आम्ही त्याच्यामागे उद्देश दाखवतो.
एकूण गणेश भक्तांपर्यंत काय संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करतो? अनेक आपण पाहत आहोत की अनेक अत्याचार, भ्रष्टाचार, महिलांसोबत देखील अत्याचार वाढत आहेत.
बरोबर.
त्याला कुठेतरी धरून एक लोकांपर्यंत, गणेश भक्तांपर्यंत संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करतात आपण.
तेच की आताच्या स्त्रिया, आता जे समाजात होणारे अत्याचार पाहता आताच्या स्त्रिया कोणत्याही बाबतीत कमी नाही आहेत. त्या स्त्रिया सक्षम आहेत आणि प्रत्येक गोष्ट त्या करू शकतात.
आणि जे त्याच की कोणत्याही अत्याचाराला स्त्रिया घाबरणाऱ्या नाही आहेत, त्या सगळ्या गोष्टीचा प्रतिकार करून त्या पुढे पुढे जाणाऱ्या आहेत. हेच आमचा त्याच्यामागे उद्देश होता ते दाखवण्यामागचा. आणि जे विनायकी गणपती आम्ही जो आणला आहे, आम्ही दर्शवलेला आहे, तो गणपतीने गणपती का तो रूप धारण केला आहे आणि का धारण केलं तेच आम्हाला दाखवायचं होतं, लोकांपर्यंत पोहोचवायचं.
एकूणच 2022 साली देखील असं एक रूप दाखवून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न झाला होता. त्यावेळी तसं काही घटना संदर्भात होती, मात्र आता आपण दाखवलं आहे. नेमकं याच्या मागचं काही अजून काही वैयक्तिक उद्देश कसा वाटतो का?
म्हणजे आम्हाला गणपती आमच्या मनात अशी संकल्पना सुचली की आपण आताच्या समाजाच्या म्हणजे जे आता लेटेस्ट सुरुवात आहे, जे सुरू आहे, त्याच्या बाबतीत आपण महिलांचं सक्षमीकरण आणि एक वेगळी संकल्पना दरवर्षी आमच्या मंडळातर्फे वेगवेगळ्या संकल्पनेत वेगवेगळ्या रूपात गणपती आणला जातो. गेल्या वर्षी आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री खंडोबा रूपी आम्ही गणपती आणला होता. तसंच आम्ही नाविन्य जपत आलो आहोत. मग ह्यावर्षी ते नाविन्य जपण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे श्री विनायकी रूपात.
असं अगदीच लास्ट प्रश्न विचारतो, बाप्पाचं स्वरूप म्हणजे मूर्तीचं स्वरूप काय, मूर्तीमध्ये नेमकं कुठल्या कुठल्या प्रकारचे कशा प्रकारे वैशिष्ट्य?
मूर्तीचं स्वरूप म्हणजे आम्ही मूर्तीचा जो जिवंतपणा असतो तो जपण्याचा प्रयत्न केला आहे. जे मूर्तीला जी साडी नेसवलेली आहे ती खरी नेसवलेली आहे, प्लस दागिने आहेत, केसं दर्शवलेली आहेत, गजरे आहेत आणि प्रत्येक गोष्ट अशी खरी दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. जे जिवंत दिसणं आणि दर्शकांपर्यंत भक्तांपर्यंत ते पोचणं हा आमचा यामागचा उद्देश.